नमस्कार, जय हिंद मित्रांनो. काही अंधभक्त जे आहेत, हे मोदीजी तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर झाले आणि त्यांनी आता नेहरूंचा रेकॉर्डची बरोबरी केली अशा पद्धतीच्या गैरसमजामध्ये आहेत. तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर वाजपेयी पण झाले होते, थोड्या थोड्या कालावधीसाठी एक दोन वेळा झाले होते, तेरा दिवस, तेरा महिने आणि मग पाच वर्ष. परंतु नेहरू हे सूर्य आहेत आणि मोदींनी आपलं काजवाचं जे ठिकाण आहे ते ओळखून घ्यावं आणि सूर्याची बरोबरी करू नये. वैचारिकदृष्ट्या, एज्युकेशनल, फिलॉसॉफिकल, आचरण या सगळ्याच गोष्टींनी आणि कार्य करण्याची जी पद्धत होती आणि त्यांनी जेवढं काम उभं केलं देशात त्याच्यासाठी सूर्य आहेत. मोदींनी किंवा मोदी भक्तांनी त्यांच्या बरोबरी करू नये. आणि मतांचा जरी विचार केला तरी नेहरूंचा सूर्यच आहे. आपण आपलं काहीतरी छोटंसं लुकलुकतंय त्याला उगाच नेहरूंची तुलना करू नये. आकडे ते सांगतात. बावन्न साली चारशे नव्याण्णव लोकसभा सीट होत्या, त्यातल्या तीनशे चौसष्ट जिंकल्या होत्या नेहरूंनी पहिल्या टर्ममध्ये. सत्तावन्नला दुसरं इलेक्शन जेव्हा झालं तेव्हा चारशे नव्याण्णवमधल्या तीनशे एकाहत्तर सीट जिंकल्या होत्या. लक्षात घ्या, तीनशे एकाहत्तर केवळ फक्त काँग्रेसच्या होत्या. आणि सत्तावन्नच्या इलेक्शननंतर अठ्ठावन्नला मो नेहरूंनी राजीनामा पाठवला होता राष्ट्रपतींकडे की मला आता मी आता हे सोडतो आहे, माझं इनफ झालं, मी दोन वेळा निवडून आलो, आता मी या पदाचा राजीनामा देतो आणि इतरांनी आता देशाला लीड करावं. आणि त्यांनी एवढा राजीनामा देऊन नुसतं नाटक नव्हतं केलं हे, त्यांनी खरोखर सिरियस राजीनामा दिला होता आणि सहा महिन्याचा हायकिंग हॉलिडे हिमालयात बुकसुद्धा केला होता. हा राजीनामा आल्या आल्या जनता रस्त्यावर उतरली, काँग्रेसचे पदाधिकारी धमक्या देऊ लागले की नाही तुम्हाला प परत घ्यावं लागेल. त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरून यू एस, रशिया इथल्या प्रमुखांनी पत्र लिहून कळवलं की please do not do this, तु तुमची गरज आहे, जगालाही गरज आहे आणि देशालाही गरज आहे. हा सगळा दबाव आल्यानंतर नेहरूंनी सहा महिन्याची हायकिंग ट्रिप दोन आठवड्यावर केली आणि परत प्राय प्राईम मिनिस्टर म्हणून कंटिन्यू झाले होते. असं मोदीजींच्या आयुष्यात कधीच झाले नाही. मोदी तर आपले अल्पमतात आलेले आहेत, आता दोनशे चाळीसवर आहेत, तरीसुद्धा इकडच्या तिकडच्या लोकांचे हातपाय धरून वाकून त्यांना घेऊन हे करतायत. मोदी सत्तेसाठी सगळं करतायत. नेहरूंनी स्वातंत्र्यासाठी जवळजवळ तेरा चौदा वर्ष जेल भोगलेली आहे, त्यांची बरोबरी नाही होऊ शकत. हे पुन्हा एकोणीसशे बासष्टच्या इलेक्शनला जेव्हा दोन एकोणीसशे चौसष्टला नेहरूजी गेले, आपल्याला माहिती आहे, बासष्टमध्ये नेहरूजींचं सरकार चारशे नव्याण्णव सीटमधल्या तीनशे एकसष्ट सीट्स त्यांनी पुन्हा निवडून आणल्या होत्या आणि त्यानंतर ते दोन अडीच वर्षामध्ये एक्सपायर झाले. इंदिराजींची सुद्धा बरोबरी नाही केलेली आहे त्यांनी, इंदिरा, राजीव गांधी, मोदींनी. इंदिराजींमध्ये यांच्या वेळेला ज्या सीट्स मिळालेल्या होत्या त्यासुद्धा वरच्या होत्या, वरच्या रँकच्या. ने मोदींना त्यांचीसुद्धा बरोबरी नीट करता आलेली नाही. राजीव गांधींचं रेकॉर्ड चारशे चौदाचं आहे. इंदिरा गांधींचं एकोणीसशे एकाहत्तरचं रेकॉर्ड दोनशे बावन्न तीनशे बावन्नचं आहे. मोदी कुठंच नाही आहेत. मोदींना पहिल्या वेळेला दोनशे ब्याऐंशी सीट मिळाल्या, ते पण अच्छे दिन अच्छे दिनचा खोटा नारा देऊन. दुसऱ्या वेळेला पुलवामा आला तेव्हा तीनशे तीन झाल्या आणि तिसऱ्या वेळेला E D, C B I, media, पैसा सगळं करून सुद्धा, सगळं खोटं नाटक करून, ई व्ही एम मॅनिप्युलेशन करून सुद्धा दोनशे चाळीस हे अल्पमत आहे बी जे पीला मोदींच्या काळामध्ये. त्यामुळे सूर्य आणि काजवा याची बरोबरी होऊ शकत नाही. वैचारिकदृष्ट्या, चारित्रिकदृष्ट्या आणि कर्तृत्वाच्या दृष्टीने सुद्धा नेहरू हे कधी पण सुपेरियर आहेत. मोदींची तुलनाच नाही त्यांच्याशी. मोदी हे खोटं बोलणारे, पुढे पुढे करणारे, दहा वेळा कपडे बदलणारे, इतरांना घालून पाडून बोलणारे, कोणालाही सोबत न घेणारे, ऐसान फरामोश, पर परोपकार न विसर उपकार विसरणारे असे नेते आहेत. नेहरू तसे नव्हते. नेहरू अत्यंत नेहरू अत्यंत शालीन, सज्जन, well educated, well inform, intelligent, well read आणि विजनरी असे नेते होते. खोटं बोलणारे नेते नव्हते नेहरू. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.